मालवणमधील राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या शेजारील परिसर खचला याबद्दल माजी आमदार vaibhav naik यांची प्रतिक्रिया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरच्या पुतळ्यामध्ये खूप भ्रष्टाचार झाला होता आणि मूर्तिकार आणि त्यांचे सहकारी यांना अटक करून जामीनही मिळाला. आताच्या राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर खचलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी काम नीट केलेले नाही व लक्ष दिलेले नाही. त्याची सखोल चौकशी करून दोषींना कडक शासन व्हावं अशी मागणी vaibhav naik यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये पहिल्यापासून भ्रष्टाचार झाला आहे हे आम्ही वारंवार सांगत होतो. गेल्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं तेव्हा काही लोकांनी आमच्यावर आरोप केले आणि आज मात्र आपण बघितलं असाल, खरं तर राम सुतार यांनी जी मूर्ती केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ती अत्यंत सुंदर आहे, ती तिला काही धोका आजही नाही. परंतु आजूबाजूला जे पीडब्ल्यूडीने काम केलं, जे पहिलं काम केलं होतं आणि नवीन काम केलं ते पूर्णतः बोगस काम केलं आहे. या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि खरं तर ज्या अधिकाऱ्यांनी हे काम केलं त्यांना आता मंत्रालयामध्ये बढती देण्यात आली. त्यांना आता काही लोक, काही मंत्री त्यांना आपले ओएसडी घेऊन फिरवत आहेत. खरं तर त्यांच्या म्हणजे ज्या पुतळ्याच्या स्मारकाची जबाबदारी होती त्यांच्यावर कुठलीच चौकशी झाली नाही. एका वेल्डिंगवाल्याला अटक करण्यात आली त्याला आणि त्याच्या पुढे पुढे त्याच्यावर काय गुन्हा नोंद झाला हे काही अजूनही समजलं नाही. काही लोकांना जे मूर्तिकार पहिला होता आणि जो ठेकेदार होता त्याला पहिल्या निवडणूक झाल्या झाल्या त्यांना पहिला जामीन देण्यात आला आणि त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि दोषींना कडक शासन दिलं पाहिजे. त्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांवर, स्थानिक लोकप्रतिनिधींवर विश्वास न राहता आपण स्वतः लक्ष घातले पाहिजे अशी विनंती आहे. यामध्ये आम्ही कुठलंही राजकारण न करता अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो परिसर हळूहळू खचत चाललेला आहे, त्याचा आपण पाहणी करावी आणि जे अधिकारी दोषी असतील आणि जे ज्या दोषींना पाठीशी घालते घालत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.